आबांनी त्रिवेणीला आणि आनंदला त्याची एक नवी आणलेली रोपटी दाखवून झाली. गुलाबाच्या दोन्ही कळ्याचं छान टवटवीत फुलात रूपांतर झालेलं. तुझ्या आबांना झाडं म्हटली की लहान मुलांसारखा उत्साह संचारतो, माई अगदी हळूच म्हणाल्या त्रिवेणीला, पण आबांना मात्र ऐकू गेलं. हिच्यापेक्षा जास्त कौतुक मला माझ्या गुलाबाचं आहे, म्हणून जळते ही. मी कशाला जळू? आणि तेही तुमच्या त्या गुलाबासाठी? आणि काय हो, एरवी मोठ्याने ओरडून बोला म्हणता, आणि हे असं बरं बारीक सारीक बोलते, ऐकू येतं तुम्हाला? असं आता इथे ते म्हणते, तू न बोललेलीही ऐकू येतो कुसुम मला, आबा हसून म्हणाले. बघितलं ना का हो की ही अशी केमिस्ट्री हवी आहे, त्रिवेणीने आनंदीने खुणावून सांगितलं. तुमच्या कामाचा तेवढं ऐकायला येतं तुम्हाला, बाकी वेळी कानाशी मशीन दाखवता मला. आई शपथ माई, तुम्हा दोघांची ही तू तू ऐकून ना आता घरी आल्यासारखं वाटतंय मला. चला मी आवरतो, आठवडा झाला ऑफिसमध्ये पायही ठेवला नाही, जाऊन बघूयात काय हाल हवाल आहे ते. आनंद म्हणतो, रोजच्या रिपोर्टिंग यायच्या तन्मयकडून. तुमचा धाकच तेवढा, सगळं नीट असणार. बरं तुझं काय आहे? तू नाही येणार का ऑफिसला? तुम्हाला सांगितलं ना तर राजूकरांची GSTची डेट लागली आहे, तिकडे जायचं आहे आज मला. तन्मयसुद्धा माझ्यासोबत येणार आहे. 11-11:30ला निघेल त्यानंतर. म्हणून मी घरी आहे, म्हणजे तू निवांत आहे. चल मी माझं आटपते. बोलून आनंद आत आवरायला गेला. मग सासासुनाच्या जरा वेळा गप्पा झाल्यात. लग्न कसं झालं, कोण कोण नातेवाईक होते, त्रिवेणीच्या माहेरांची चौकशी. जुई अवनीच्या बहिणीच्या साखरपुड्यात गेली होती, पैठणी नेसून गेली वगैरे माईंनी अगदी कौतुकाने सगळं सांगितलं. साडी नेसणं वगैरे गोष्टी माई अगदी कौतुकाने सगळं काही सांगितलं. खूप मॅटर करायच्या ज्या त्रिवेणीला कधी विशेष जमल्या नाही. मग माईंची ही हौस जुई पूर्ण करायची. तिचं आणि माईचं काही सुरू असेल तर त्रिवेणी त्यात कधीच हस्तक्षेप करायची नाही. श्रीनिवासन रात्री बंगल्याच्या वरच्या माळ्यावर असणाऱ्या रूममध्ये त्याचं काम करत बसलेला. त्याच्या टीमकडून आलेल्या अपडेट्स चेक करत कुठे कुठली कडी जुळते का हे शोधत होता. वेळ कमी होत होता. मागच्या 2 वर्षांमध्ये त्याच्या टीमने उधळून लावलेल्या अशा योजनांच्या अगदी तो पुन्हा अभ्यास करत होता. तेवढ्यात खिडकीच्या मागे कसलीशी हालचाल जाणवली तसा तो अलर्ट झाला. एवढ्या गुप्तरित्या राहत असताना बाहेर कोणाला त्याच्या तिथे असण्याची खबर मिळणं शक्य नव्हतं. त्याने ड्रॉवरमधली रिव्हॉल्वर काढली. ती कमरेला खोचून तो खिडकीच्या आतल्या बाजूला लपला. बाहेरचा कानोसा घेत. वाऱ्याची झुळूक आली तसा पडदा हलला. 2 सेकंद तो त्याच पोझिशनमध्ये होता आणि मग नकारात्मक मान हलवत तो रिव्हॉल्वर मागच्या समोरच्या टेबलवर आपटून त्याच्या खुर्चीवर जाऊन बसला. खिडकीजवळ सुरू असणारी हालचाल अजूनही तशीच होती. अमर, दार उघडलंय मी. खिडकीत उभं राहून लपाछपी खेळून झाली असेल तर दाराने आत ये, तो म्हणाला. तसा दरवाजा उघडून अमर आत आला. त्याच्या चेहऱ्यावर वैतागलेले भाव होते. काय यार पार्थ, एवढा प्लॅन केला होता मी. तू सगळ्या प्लॅनचा पोपट केलास. कसला प्लॅन? आता तो त्याला विचारतो. म्हटलं तुला जरा भीती दाखवावी आणि बघावं की तू किती घाबरतो की नाही, किती अलर्ट आहे ते. याआधीसुद्धा तुझे कितीतरी एक्सपेरिमेंट करून झाले आहेत यावर. आणि हो, दरवेळी फेल राहतात ते. बाय the way, तू कसं काय ओळखलं मला? म्हणजे मीच आहे हे कसं काय कळलं तुला? मागच्या 5 वर्षापासून वर्साचीच हीच मिंटी परफ्यूम लावतोय तू. बरं तेही किती स्ट्रॉंग. कोण ओळखणार नाही तुला. पण तू एवढा शुअर कसं काय होतास? एवढ्या रात्री कोणीही तुझ्या मागावर असणार, तुला मारायला आलं असू शकतं. एकतर मी इथे आहे हे अजून कोणालाच माहिती नाहीये आणि मला मारायला येणारा त्या चिंधी चोराला 13,000 रुपयाचा परफ्यूम लावणं परवडणार आहे का? असं तो म्हणतो. तेही आहेच म्हणा. पण तू इकडे कसा? तू तर अरुणाचलला होतास ना? होतो, पण सहानी सरांचा फोन आला. म्हणाले जा नागपूरला, पार्थला जॉईन हो. मग काय आलो इकडे. खरं तर उद्या येणार होतो सकाळी तुला भेटायला, पण म्हटलं रात्री जाऊन थोडी मज्जा घेऊयात. पण कसलं काय? पार्थ गोखले एका स्पेशल मिशनसाठी नागपूरला आलेला. सध्या पी. श्रीनिवासन हे नाव वापरून आपली खरी ओळख लपवून तो त्या बंगल्यात राहत होता. आजूबाजूच्या लोकांच्या नजरेत तो एक सामान्य नागरिक आहे असं भासवायला. इथून पुढे हे असलं कांड करू नकोस. आजूबाजूच्या लोकांच्या लक्षात आलं ना तर धरून झोपडतील तुला चोर समजून. ही चार खरं तर खरं आहे. बाकी मी अगदी मोक्याच्या वेळी आलोय. समोरची व्हिस्कीची बॉटल पाहून अमर हसू लागला. म्हणाला, अजून ओपनही केली नाहीस तू? घेणार आहे का? नेकी और पूछ पूछ. मग पार्थने त्या दोघांसाठी पेग बनवले. घरी गेला होतास? एक सिप घेत अमरने विचारलेल्या प्रश्नावर पार्थने नकारार्थी मान हलवली. किमान जाऊन तरी यायचं असतं. रादर तिकडेच थांबायला हवं होतं तू इथे राहण्यापेक्षा. तिकडे नको, त्यापेक्षा इथे ठीक आहे. पार्थ मूळचा नागपूरचा. त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता तो. त्याचे आईवडील एका ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू पावले. त्यावेळी पार्थ फक्त 17 वर्षाचा होता. त्यानंतर तो मावशीसोबत जबलपूरला निघून गेला. इंडियन डिफेन्स अकॅडमीमध्ये शिक्षण घेऊन त्याने स्पेशल फोर्स जॉईन केलं आणि त्यानंतर त्यांचं लहानपणापासूनचं स्वप्न होतं की अभ्यासातली हुशार, धाडसी स्वभाव, चाणक्ष बुद्धिमत्ता, प्रभावी व्यक्तिमत्व या सगळ्यांचा उत्तम संगम होता पार्थ. आणखी एक, दिसायला आबा म्हणाले तसा एकदम हँडसम. अमर त्याचा मित्र. याआधीही दोघांनी अशाच 3 प्रोजेक्टवर सोबत काम केलेलं. अमर गोव्याचा होता. त्याचे सिनियर सहानी सरांच्या इन्स्ट्रक्शननुसार तो या असाइनमेंटमध्ये पार्थला मदत करायला आलेला. पार्थचे आईवडील गेले तेव्हापासून त्याचे ते घर खालीच होते. मोठ्या हौसेने त्याच्या आईवडिलांनी घेतलेलं, सजवलेलं ते घर मागच्या कित्येक वर्षापासून खाली पडलेलं. त्याच्या कामाच्या निमित्ताने त्याला एका ठिकाणी राहणं शक्यच नव्हतं. जिकडे गरज लागेल तिकडे हजर व्हायला लागायचं. शेजारी ओळख झाली की नाही, समोर कोण राहतंय? जाई जुईच्या वेलींनी वेढलेला समोरचा बंगला पाहत अमरने विचारलं. समोरच्या बंगल्यातल्या वरच्या रूमचा लाईट सुरू होता. देशमुख फॅमिली राहते. बापरे, फारच मेहनती दिसतात हे देशमुख. म्हणजे? अमरने समोर इशारा केला. त्यांची नात असेल जुई, वरती अभ्यास करत. नात मोठी दिसते देशमुखांची. अमरने डोळे मिचकावले. पण तुला कसं कळलं ती अभ्यासच करत आहे ते? होऊ शकतो बॉयफ्रेंडसोबत बोलत असेल. एकाच पेगमध्ये चढली वाटते तुला. तुला कोणी या स्पेशल कोर्समध्ये जॉईन करून घेतले रे? बॉयफ्रेंडसोबत बोलायला लाईट सुरू ठेवायची काय गरज आहे?
तेही आहे म्हणा, पण व्हिडिओ कॉल असेल तर? ती फोनवर बोलते, अभ्यास करते का व्हिडिओ कॉल करते यावर डोकं चालवण्यापेक्षा ज्या कामासाठी तुला इथे यायला सांगितलंय त्या कामाबद्दल बोलू का आपण? त्याची बडबड ऐकून वैतागलेला पार्थ म्हणाला. जुई नाव आहे. छान. दिसायला पण छान आहे. का रे असं तो विचारतो. तू बघितलंस का तिला? हो बघितलं, सुंदर आहे. हे वाक्य पार्थने जरी रुक्षपणे म्हटलं असेल तरी त्या दिवशी दर्शन झालेलं जांभळ्या पैठणीतलं निरागस सौंदर्य त्याच्या डोळेसमोर उभं राहिलं. तुझ्या सगळ्या चौकशा करून झाल्या असतील तर थोडं कामाचं बोलूयात का आपण? असं आता पार्थ त्या अमरला म्हणतो. हे बघ, माझं ऑफिशियली टाईम उद्या 8 वाजल्यापासून सुरू होतोय. तोवर ही अशी बडबड करू शकतो मी. बाकी बंगल्याच्या आजूबाजूला चांगलीच हिरवळ आहे तुझ्या. त्यावर पार्थने घरात परत एक टफ लुक दिलाय त्याला. अरे मी झाडांच्या हिरवळीबद्दल बोलतोय. मला आवडलं असतं इथं राहायला. त्याच्या या दुसऱ्या पानसट वाक्यावर पार्थने परत रागाने पाहिलं. ओके ओके, आता नाही बोलणार म्हणत अमरने हातातला पॅक संपवला. काही इन्फॉर्मेशन मिळाली का? म्हणजेच ॲटलिस्ट कुठला क्लू, काही हालचाल? त्यावर पार्थने नकारार्थी मान हलवली. सहानी सरांनी समोरच्या महिन्याभराची वेळ दिली आहे. इंटेलिजन्सचा रिपोर्टनुसार पुढच्या आठवडाभरात यांच्या ॲक्टिव्हिटीज सुरू व्हायला हव्या. येस, आणि जोवर जे काही हालचाल करणार नाही तोवर आपल्याला क्लू मिळणार नाही. असं देखील आता त्यांच्या दोघांमध्ये बोलणं झालेलं असतं. आत्तापर्यंतच्या अनुभवावरून वन बाय वन ॲक्टिव्हेटेड होता हे लोक. एक माणूस एकच कडी असतो दुसऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. या सगळ्या माणसांच्या कड्या सांधत आपल्याला त्या मेन मास्टर माइंडपर्यंत पोहोचायचे आहे. सहानी सरांसोबत मी काल डिस्कस करत होतो. यावेळी प्लॅनमध्ये इस्माईल चा भाऊ इन्व्हॉल्व आहे. मग तर मोठं डोकं लावावं लागणार. पण पार्थ, तुला वाटतं की ही एवढी कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन ही लोकं एखाद्या लहानशा हॉटेलमध्ये स्टोअर करतील? टीप तर तशीच मिळाली आहे. वरवरून दाखवायला हॉटेलमध्ये काम करणारी, चहाचे कप विसरणारी माणसं वाटतात. पण हीच ती सॉफ्टवेअर इंजिनियर्स असतात. एवढ्या मोठ्या प्लॅनचा सगळा डेटा मॅनेज करतात. मागे यातल्याच एकाने आपलं सिस्टम हॅक करायचा प्रयत्न केला होता.
त्यानंतरही तासभर पार्थ आणि अमर त्यांच्या समोरच्या बंगल्याकडेच स्ट्रॅटर्जीवर डिस्कस करत बसले. इकडे लाईट बंद करून जुई झोपण्याचा प्रयत्न करत होती. पण तिला पुन्हा पुन्हा तिचं आणि अवनीचं आजचं संभाषण आठवत होतं. अवनीला तिच्या बहिणीच्या लग्नात स्वतःच्या हाताने कलाकुसर केलेली एक ओढणी गिफ्ट द्यायची होती. माई या सगळ्या कामात निपुण होत्या, म्हणून त्यांचीच मदत घ्यायला अवनी आज माईकडे आलेली. बंगल्यात येताना तिला हा मिस्ट्री मॅन दिसला. क्रीम कलरचा शर्ट, डार्क ब्ल्यू कलरची पॅन्ट, आखीव रेखीव फीचर्स, मस्क्युलर बॉडी, काळे दाट केस आणि डोक्यावर तो ब्लॅक गॉगल. उफ, मग काय, जुई घरात आल्याबरोबर तिला रूममध्ये नेऊन तिची बडबड सुरू झाली. कोण आहे तो, कुठे काम करतो, काय नाव आहे, कधी राहायला आला वगैरे असे तिचे प्रश्न ऐकून जुई चिडलीच. तुला कशाला एवढ्या नसल्या चौकशा? इंटरेस्ट तर एवढा दाखवते आहे जसं काही आत्ताच जाऊन प्रपोज करणार आहे त्याला. अगं तमिळ आहे तो. काका काकूंना कळलं ना तर खैर नाही तुझी. अगं तमिळ असू दे नाहीतर तेलुगू, किती देखणा आहे तो. शिवाय इन्कम टॅक्स ऑफिसर आहे म्हणाली. पटलं तर पटलं आई बाबा, अवनी थट्टेने म्हणाली. निर्लज्ज आहेस तू. पण तो दिसतो तसा नाही. त्याच्या त्या हॉट लुक्सवर जाऊ नको. तो मॅडम मानती है की बंदा हॉट है. हो आहे आहे हॉट. पण मी सांगते ना तुला काहीतरी गडबड वाटते. आबांनी विचारलं त्याला तर त्याने आबांना गुंडाळत बोलण्यात मैं बोल रही हूँ, दाल में कुछ काला है. तुला ना जुई प्रत्येकावरती संशय येतो आणि सुई फिरवायची सवय पडलेली आहे असं देखील आता तिची मैत्रीण म्हणू लागते. तसं नाही अवनी. मग जुईने त्याच्याविषयी तिला जे जे संशयास्पद वाटलं ते सगळं सांगितलं. फार तर फार कोणी 2 BHK flat घेऊन राहील. या इथे बंगल्यात येऊन कशाला राहील एकटा भूतासारखा? भूतासारखा नको म्हणू त्याला, अवनीने गरीब चेहरा करत म्हटलं. ना बोलली ना चालली, फक्त एकदा नजरानजर झाली आणि तर केव्हा कळवळा आलाय तुला त्याचा? तुला नाही ना इंटरेस्ट त्याच्यामध्ये? मग मला माझं काम करू दे ना. काय करायचे ते कर, मला नको विचारू. शिवणकाम करायला आली आहेस ना तू, मग जा माईच्या खोलीमध्ये. जुईने चिडतच तिला हात धरून रूमच्या बाहेर काढलं. मग त्या अनोळखी माणसातही आपण कशाला एवढी चिडचिड करतोय हे तिला समजत नव्हतं. तुम्ही आता पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता ही जी काही स्टोरी आहे ना ती खूपच इंटरेस्टिंग होत जाणार आहे. आता असंच हळूहळू करून जुई आणि त्या जो काही श्रीनिवासन आहे त्यांचं एकमेकांकडे अट्रॅक्शन होईल आणि मग ही स्टोरी जी आहे ना ती खूपच इंटरेस्टिंग होईल. तर पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.